सध्याची मोठी बातमी बीडमधून येते बीडच्या गेवराईमधील मशिदीत स्फोट घडून आणल्याची घटना घडली आहे तलवाडा पोलिसांनी दोन जणांना अटक केले अर्धा मसलासह गेवराई तालुक्यात बंदोबस्त तैनात करण्यात आला आता बीड जिल्ह्याचे एस पी औरंगाबादचे जे काही मोठे अधिकारी सगळ्यांचे आले ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेरेन पंचनामा झालेला आहे समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होतो आम्ही आमच्या समाजाला इथे जे घटना झालेली आहे ते इटीएस पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे आता कुणी आपावर विश्वास ठेवू नाही बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला म्हणून मशिदीमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचंही दिसून येत आहे स्फोट कशाचा झाला यावर अद्याप तरी प्रश्नचिन्ह आहे मात्र तलवाडा पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं आहे अशी माहिती आहे लक्षात आली होती सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावाचा सरपंच आमच्या पोलिसांना चाल आला होता तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली बीस मिनटं दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि त्यांनी एक तास एडिशल एस टी एस टी आमची पी डी टी एस टीम आमची आर सी पी किंवा टी सगळेजण पोहोचले होते घटनामध्ये असं आहे की एक आरोपीनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेफिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलिस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा होते घटनास्थळी पोलिसांचा फौज फाटा दाखल झालाय यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली तर कोणीही कोणत्याही प्रकारचे अफवा पसरवू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन ग्रामस्थाकडून करण्यात येत आहे इथं सगळे हिंदू मुस्लिम एक आहे काही चार पाच जणी जे काही लोक ज्यांनी हे कांड केलेलं आहे प्रशासनी यांना काय करावं आता काय आरोपी अटक आहे प्रशासनी हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे, जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का तर ह्यांनी हे त्यांचे मनाने केलं नशात केलं की पूर्ण आमचं समाधान व्हा मुस्लिम समाजाचा समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी गृह खात्यानी जे राज्यकर्ते ह्यांनी सगळ्यांनी यांच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं नेवा शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते जर ह्यांना चा चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि स प्रशासनाने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्यापुढं असं होणार नाही आता हे आमचे सरपंच आहे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत इथं बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहेत म्हणजे हिथं हे लक्षात येतं का इथं का पूर्वपासून हिंदू मुस्लिम एक राहतात आता काय कंटक असतात असे जे असं करतेत त्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे गृह खात्याची आहे का आता आम्हाला जे करायचं आम्ही इथं आला तर मज्जी सगळी साफ करून घेतली सगळं ते पंचनामे करून घेतले आता जहरची जे नमाज आहे दुपारची ते नमाज होईल उद्या इनशाल्ला ईदची नमाज इथंच होणार आहे तर सगळं हि कोणी कुणी लक्ष देऊ नये घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झाले अफवा न पसरवता शांतता राखण्याचा आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केलंय फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ दाखल झालेली आहे ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो तर त्यामुळे ॲज ए एस पी मीड म्हणून सगळे लोकां सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा तर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करोमनाथ मोठेसह श्याम जाधव गेवराई बीड